तर चला, रामकृष्ण हरी. कसे आहात? झालं का चहा पाणी? तर बघा, प्या आता चहा पाणी. 4:30 वाजल्यात. तर बघा, इथं कसं काय पाणी. तर चला, मी एक गवळण तुम्हाला म्हणून दाखवते. रडू नको बाळा, मी पाण्याला जाते. रडू नको बाळा, मी पाण्याला जाते. पाण्याला जाते, मी पाणी घेऊन येते. पाण्याला जाते, मी पाणी घेऊन येते. रडू नको बाळा, मी पाण्याला जाते. रडू नको बाळा, मी पाण्याला जाते. पाण्याला जाते, मी पाणी घेऊन येते. पाण्याला जाते, मी पाणी घेऊन येते. अंगड टोपड तुला घालाई देते. अंगड टोपड तुला घालाई देते. घालाया देते बाई, मी पाण्याला जाते. घालाया देते बाई, मी पाण्याला जाते. रडू नको बाळा, मी पाण्याला जाते. रडू नको बाळा, मी पाण्याला जाते. पाण्याला जाते बाई, मी पाणी घेऊन येते. लोण्याचा गोळा तुला खायला देते. लोण्याचा गोळा तुला मी खायला देते. खायला देते बाई, मी पाण्याला जाते. रडू नको बाळा, मी पाण्याला जाते. रडू नको बाळा, मी पाण्याला जाते. पाण्याला जाते, मी पाणी घेऊन येते. पाण्याला जाते, मी पाणी घेऊन येते. तर बघा, रामकृष्ण हरी. कशी वाटली गवळण सांगा. लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करायला विसरू नका.